नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता या संपूर्ण प्लॉटला आज रोजी अठ्ठेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आज या ठिकाणी याचीसुद्धा आपली गळफांदी कटिंग पूर्ण होणार आहे. तत्पूर्वी आपण या ठिकाणी पस्तीसव्या दिवशी गळफांदी काटणीचं नियोजन चालू केलेलं होतं आणि आज ह्या संपूर्ण प्लॉटची कटिंग होणार आहे आणि वरून आपली त्या ठिकाणी कटिंग देखील चालू आहे. बघू शकता, उशीर झाल्यानंतर गळफांदी जी असते ती अन्नद्रव्याचा उचलही मोठ्या प्रमाणात करत असते. आता याला अठ्ठेचाळीस दिवस झाल्यानंतर अशा प्रकारे याची गळफांदी ही वाढलेली आहे आणि त्यामुळं गळफांदीचं कटिंगचं नियोजन करत असताना आपल्याला पस्तीसव्या दिवशीच त्या ठिकाणी तीस ते बत्तीस दिवस झाल्यानंतर आपल्याला त्याच्या कटिंगच्या तयारीत राहायचं आहे. त्यामुळं आणि अशा प्रकारे आता उशीर झाल्यामुळं गळफांदी वाढलेली आहे, बघू शकता. आणि ज्या फळफांद्या आहेत त्याला देखील चांगल्या प्रकारे पात्याची संख्या आता सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाचा पंचावन्न ते नव्वद दिवसाचा कालावधी अतिशय महत्त्वाचा आहे आणि अशा प्रकारे आता ज्या गळफांद्या वाढलेल्या आहेत त्या त्वरित आपण कट करणार आहोत. आज किंवा उद्याच्याला आपला संपूर्ण प्लॉटची गळफांदी खुडणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी पानं आहेत जी प्रत्येक फळफांदीखाली मोठ्या साईजची पानं जी असतात ती आपल्याला जास्त कालावधी झाल्यानंतर साठ ते पासष्ट दिवसानंतर आपण त्या ठिकाणी काढून टाकू शकतो आणि चांगल्या प्रकारे आपलं तिथं कीटकाचं नियोजन होणार आहे. फवारणीचा खर्च देखील आपला वाचणार आहे. बघू शकता, या प्लॉटला आपण खताचं नियोजन हे दिलेलं आहे. आपण तिसऱ्या खतामध्ये बघू शकता की मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलंच आहे की मॅग्नेशियम सल्फेटचा वापर केलेला आहे आणि अडीच ते तीन इंच हे दोन फळफांदीमधलं अंतर हे आपलं आहे सरासरी. आणि अशा प्रकारे याला देखील आता ज्या गळफांद्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. हा संपूर्ण प्लॉटचं नियोजन आपण ज्या प्रकारे करत आहोत त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेले आहेत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि याचं संपूर्ण नियोजन या ठिकाणी बघू शकता. शेतकरी मित्रांनो, उद्या आजची संपूर्ण गळफांदी कटिंग झाल्यानंतर सविस्तर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ टाकूच. धन्यवाद.